नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. प्रियंकाच किचनमध्ये आपले सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज आपण सगळ्यांच्याच आवडतीची पावभाजी अगदी सोप्या पद्धतीने कशी बनवायची ते ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर मग वेळ न लावता रेसिपीला सुरुवात करूया. हे पहा, इथे मी पावभाजी बनवण्यासाठी दोन मोठ्या आकाराचे बटाटे साली काढून अशा बारीक चौकोनी आकारामध्ये फोडी कट करून घेतलेल्या आहेत आणि 2 ते 3 पाण्याने बटाट्याचा पूर्ण टार्च निघेपर्यंत स्वच्छ धुवून घेतलेला आहे. इथे मी अर्धा बीट आहे ना साली काढून खिसून घेतलेला आहे. खिसून घेतल्यामुळे आपले बीट भाजी शिजताना आहे ना पटकन शिजलं जातं आणि आपल्या पावभाजीला कलर पण एकदम छान येतो आणि पावभाजी पण छान बनते. त्यासाठी आणखी मी इथे 2 ढोबळी मिरची ना ती अशी बिया काढून कट करून घेतलेली आहे स्वच्छ धुवून. तर फ्लावर पण मी एक वाटी घेतलेला आहे, तो पण धुवून घेतलेला आहे मिठाच्या पाण्याने. पाऊण वाटी इथे मी वाटाणे घेतलेले आहेत. आता ह्या सगळ्या भाज्या आपल्याला मिक्सरमध्ये मिक्स करून शिजून घ्यायच्या आहेत. हे पहा, आता मी कुकर घेतलेला आहे आणि त्या कुकरमध्ये 1 ते 1.5 चमचा मीठ घालून घेणार आहे. मीठ घातल्यामुळे ना आपल्या भाज्या शिजतानाच त्या भाज्यांमध्ये मीठ शिरलं जातं आणि आपली भाजी ना एकदम छान बनते. त्यामुळं मीठ घालायला विसरू नका, आपली पावभाजी चवदार बनते. आता आपण यामध्ये सगळ्या भाज्या घेतलेल्या आहेत त्या घालून घेणार आहोत. तुम्हाला ह्याच्यापेक्षा गाजर वगैरे जर आवडत असेल तर तुम्ही दुसऱ्या कुठल्याही भाज्या आणखी यात ॲड करू शकता. पावभाजी खूप छान बनते. आणि बीट तर आवर्जून घाला, कारण बीटामुळे ना आपल्या पावभाजीला कलर पण छान येतो आणि टेस्टसुद्धा खूप भारी येते. आता झाकण लावून आपण ह्या भाज्या मस्त शिजून घेऊ. आता आपल्याला फोडणीसाठी ना 2 कांदे लागणार आहेत, 2 टोमॅटो लागणार आहेत, ते आपल्याला बारीक कट करून घ्यायचे आहेत. कोथिंबीर पण भरपूर सारी लागणार आहे, ती पण घेतलेली आहे मी, बारीक कट करून घेणार आहे. आणि 8-10 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, ते मी ठेचून घेणार आहे. आता आपण हे सगळं चिरून घेऊ बारीक असं. हे पहा, आपल्या भाज्या शिजत्यात तोपर्यंत आपल्याला ही तयारी करून घ्यायची आहे फोडणीसाठी. इथे मी लसूण ठेचून घेतलेला आहे, बारीक कांदा कट करून घेतलेला आहे, टोमॅटोच्या बिया काढून टोमॅटोसुद्धा बारीक चिरून घेतलेला आहे, कोथिंबीर बारीक चिरून घेतलेली आहे. आणि आपल्याला पावभाजीचा मसाला लागणार आहे, इथे मी 2 चमचे घेतलेला आहे, हळद घेतलेली आहे चवीपुरती आणि काश्मीरी लाल मिर्च पावडर तरीसाठी घेतलेली आहे. तर तुम्ही कांदा टोमॅटो आणि भाज्या आहेत ना पावभाजीसाठी तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. हे पहा, आपल्या कुकरच्या 3 शिट्ट्या झालेल्या आहेत आणि कुकर पण थंड झालेला आहे आणि आपल्या भाज्या पण अशा मस्त मऊ शिजलेल्या आहेत. आता आपल्याला ह्या भाज्या आहेत ना अशा मॅश करून घ्यायच्या आहेत. त्यासाठी मी इथे पूर्णाची चाळण घेतलेली आहे, म्हणजे एक्स्ट्राचं जे पाणी आहे ना ते या चाळणीतून खाली भांड्यामध्ये पडल्या जातं आणि आपल्या भाज्या आहेत ना एकदम असं पटकन मॅश झाल्या जातात. आता ह्या भाज्या आहेत ना आपल्याला मॅश करून घ्यायच्या आहेत. हे पहा, आणि हे पाणी आपल्याला टाकून न देता आपण जेव्हा पावभाजी बनवतो ना त्यावेळेस ते पाणी त्या पावभाजीमध्ये ॲड करून घ्यायचं आहे. आता ही भाज्या आहेत ना, तुम्ही मॅशरच्या किंवा अशा ग्लासच्या साहाय्याने सुद्धा अशा मॅश करून घेऊ शकता. पटकन मॅश झाल्या जातात. जर या भाज्यांमध्ये पाणी राहिलं तर मग आपल्या या भाज्या आहेत ना एकसारख्या मॅश होत नाहीत, म्हणून तुम्ही ही ट्रिक नक्की वापरा. आता आपल्याला सर्व भाज्या अशाच ग्लासच्या मदतीने मॅश करून घ्यायच्या आहेत. तुम्ही पण नक्की अशा प्रकारे एकदा पावभाजी करून पहा, एकदम झटपट आणि एकदम भारी बनते. हे पहा, आपल्या भाज्यांना पूर्णपणे मॅश झालेल्या आहेत. हे पहा, आता आपल्या सगळ्या भाज्या अशा मस्त अशा मॅश करून झालेल्या आहेत. पहा, जे भाज्या शिजल्यानंतर जे पाणी होतं ना ते पण यामध्ये मी थोडंसं टाकून घेतलेलं आहे. आता आपण फोडणीसाठी घेऊ. गॅसवरती मी कढई तापत ठेवलेली आहे, त्यामध्ये थोडंसं बटर 1 चमचा आणि तेल टाकून घेतलेलं आहे. तर ते आपल्याला छान प्रकारे तापून घ्यायचं आहे. तर त्यामध्ये आपल्याला लसूण बारीक ठेचून घेतलेला टाकून घ्यायचा आहे. लसूण शक्यतो तुम्ही ठेचूनच घाला, म्हणजे आपल्या पावभाजीला फ्लेवर एकदम मस्त येतो. तर हा लसूण आपल्याला एकदम तेलामध्ये मस्त लाल रंगावरती परतून घ्यायचा आहे. हे पहा, आता आपला लसूण आहे ना एकदम मस्त लाल रंगावरती परतत आलेला आहे. आपला आता लगेच पण बारीक करून कट करून घेतलेला कांदा आहे ना तो टाकून घ्यायचा आहे. कांदा पण आपल्याला सोनेरी लाल रंगावर येईपर्यंत मस्त एकसारखा हलवत परतून घ्यायचा आहे. हे पहा, आता आपला लसूण आणि कांदा बऱ्यापैकी लाल रंगावरती मस्त कांदा आहे ना परतत आलेला आहे. तोपर्यंतच आता आपल्याला लगेच जे आपण 2 टोमॅटो असे बारीक बिया काढून चिरून घेतलेले ना ते टाकून घ्यायचे आहेत. आणि थोडंसं आपल्याला अर्धा चमचा मीठ टोमॅटो टाकल्यानंतर टाकून घ्यायचं आहे. लक्षात ठेवायचं आहे, आपण भाज्या शिजत असताना सुद्धा मीठ टाकलेलं होतं, त्यामुळे तुम्ही लक्षात ठेवूनच मीठ टाका. मीठ टाकल्यामुळे ना आपला जो टोमॅटो आहे ना तो पटकन असा मऊ शिजल्या जातो. आता हा टोमॅटो आपल्याला मऊ शिजून घ्यायचा आहे आणि टोमॅटो मऊ शिजेपर्यंत आपला कांदा पण एकदम मस्त परतून होतो.
हे पहा, आपले टोमॅटो आणि कांदा पण एकदम मस्त असा परतून झालेला आहे आणि टोमॅटोने एकदम मस्त तेल सोडलेलं आहे. आता आपल्याला त्यामध्ये लगेच अर्धा चमचा जिरं टाकलेलं आहे मी. तुम्हाला नसेल आवडत तर तुम्ही नाही टाकलं, स्किप केलं तरी पण चालेल. आता जिरं टाकल्याच्या नंतर आपल्याला थोडीशी कोथिंबीर टाकायची आहे, चवीपुरती हळद टाकायची आहे घेतलेली, पावभाजी मसाला, काश्मीरी लाल मिर्च पावडर तरीसाठी घेतलेली आहे आणि मी 1 चमचा धना पावडर पण घेतलेली आहे. हे सगळे मसाले आपल्याला टाकून आहे ना मस्त तेलामध्ये परतून घ्यायचे आहेत. आता आपले मसाले जळू नये त्यासाठी मी इथे जे आपलं भाज्या शिजून थोडंसं पाणी शिल्लक राहिलं होतं ना ते पाणी त्यामध्ये टाकून घेतलेलं आहे. आता ह्या फोडणीला आपल्याला छान प्रकारे या मसाल्यांना तेल सुटेपर्यंत मिडियम गॅसवरती 1 ते 2 मिनटं असंच ठेवून घ्यायचं आहे. हे पहा, आपल्या पावभाजीच्या मसाल्याला एकदम मस्त असं तेल सुटलेलं आहे. 2 मिनटं आपले झालेले पण आहेत. आणि आता त्या फोडणीमध्ये आपण जी मॅश करून घेतलेली भाज्या आहेत ना त्या सगळ्या घालून घेणार आहे. त्या भाज्या आपल्याला छान या फोडणीमध्ये मस्त अशा मिक्स करून घ्यायच्या आहेत. पहा, बीट वापरल्यामुळे ना आपल्या ह्या पावभाजीला कलर एकदम मस्त येणार आहे. ह्या भाज्या छान ह्या फोडणीमध्ये मिक्स करून घ्यायच्या आहेत. आणि तुम्हाला किती भाजी घट पातळ हवी त्यानुसार तुम्ही पाणी टाकून घेऊ शकता. इथं जे आपण भाज्या शिजून जे पाणी मी काढून घेतलं होतं ना ते गरम पाणी यामध्ये टाकून घेतलेलं आहे. तुम्हाला जर कमी पडलं तर तुम्ही दुसऱ्या गॅसवरती गरम पाणी करायला ठेवा आणि ते गरम पाणी यामध्ये टाकून घ्या. हे पहा, अशा पद्धतीने मी ही भाजी ठेवणार आहे. आता ही भाजी आपल्याला मिडियम गॅसवरती 2 ते 5 मिनटं मस्त अशी उकळून घ्यायची आहे. हे पहा, आता आपली पूर्ण भाजी कढाईला टाकून झालेली आहे. आता यामध्ये मी अर्धा चमचा चवीनुसार मीठ टाकून घेतलेलं आहे. थोडंसं चाकून पाहिल्यानंतर मीठ थोडंसं भाजीला कमी वाटलं म्हणून मी अर्धा चमचा टाकलेला आहे. तुम्ही लक्षात घेऊनच मीठ टाका. आणि आता ह्या भाजीला आपल्याला एक चांगली दणदणून उकळी काढायची आहे आणि त्यानंतर कमी गॅसवरती एक 5 मिनटं शिजून घ्यायची आहे. हे पहा, आपल्या भाजीला ना छान अशी मस्त दणदणून उकळी आलेली आहे. आता ही भाजी आपण एकदा परत मिक्स करून घेऊ आणि मीडियम गॅसवरती 5 मिनटं चांगली उकळून घेऊ.
हे पहा, 5 मिनटं झालेले आहेत आणि आपली भाजी पण पावभाजी मस्त अशी कडून तयार आहे आणि आपल्या पावभाजीला एकदम मस्त अशी तर्रीसुद्धा आलेली आहे. तुम्ही पण नक्की अशा प्रकारे एकदा पावभाजी करून पहा. आणि पावभाजी तर पावाबरोबर सगळ्यांनाच आवडते, पण तुम्ही अशी पावभाजी बनवून मुलांच्या डब्यामध्ये सुद्धा चपातीसोबत खायला देऊ शकता, खूप भारी लागते. आणि आता आपण गॅस बंद करून घेऊ. आता मी गॅस बंद करून घेतलेला आहे आणि आपली पावभाजी ना खाण्यासाठी तयार झालेली आहे. पावभाजी म्हटलं की सगळ्यांची फेवरेट आहे आणि तुम्ही पण नक्की एकदा अशा प्रकारे पावभाजी करून पहा, एकदम भारी बनते. आणि तुम्हाला जर माझ्या पावभाजीची रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. शेजारील बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला नवनवीन नोटिफिकेशन येत राहतील आणि तुम्हाला नवनवीन रेसिपी पाहायला मिळतील.